नमस्कार, आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 15.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथे मी बोटनेकचा ब्लाऊज आहे तर शोल्डर 8 इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी 8 इंच. मुंड्याच्या खालच्या साईडला मी अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे शोल्डर. गळ्याची रुंदी मी 4.5 इंच घेतलेली आहे आणि इथून मी 10.5 इंच ठेवलेले आहे आणि 2 इंच मार्जिनचे. कमर आहे 32 इंच, त्याचा चौथा 8 इंच अधिक 1 इंच टक्सचे आणि 2 इंच मार्जिनचे ठेवलेले आहे. 42 छातीचा ब्लाऊज आहे. मुंड्याच्या साईडून मी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला इथे गळ्याचे माप टाकायचे आहे पाठीमागच्या. तर इथून मी 4 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. आपल्याला खालच्या साईडची पट्टी आहे ती तयार गळ्याच्या खालच्या साईडची 3.5 इंचाची तयार पाहिजेत. त्याच्या मापाने मी इथे 11 इंचावर माप टाकून घेतलेलं आहे. इथे मी 4 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. तिथे सरळ लाईन देऊन घेते. इथून बराबर गळ्याचे माप टाकून घ्यायचे. इथून मी 4.5 इंच घेते आणि सरळ आकार देऊन सरळ रेष देऊन घ्यायची गळ्याला. इथून खालच्या साईडला मी 1 इंच घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. गळ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचं. इथे मी टक्सची रुंदी 4.5 इंच घेतलेली आहे आणि टक्सची उंची 4.5 इंच. दोन्ही साईडला आपल्याला इथे अर्धा इंच घ्यायचं आहे टक्ससाठी. आता इथे मी गळा कटिंग करून घेते. इथे मी कॅनव्हास पेपर घेऊन फोल्ड करून ठेवलेला आहे आणि गळा जो कटिंग करून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आणि पेनाने व्यवस्थित आकार काढून घ्यायचा.
बाहेरच्या साईडहून 1 इंच कॅनव्हास पेपर राहील. अशा पद्धतीने आकार काढून घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी आपण जे कटिंग करून घेतलेले आहे ब्लाऊज पीस आणि अस्तर ते ठेवून शिलाई करून घेते साईडहून. इथे मी साईडहून शिलाई करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथे व्यवस्थित शिलाई झालेली आहे, कुठेही चून आलेली नाही. इथे मी कॅनव्हास पेपरवरती गळा जो कटिंग करून घेतलेला होता तो तयार करून घेतलेला आहे. इथून आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. पेनाने जे आकार करून घेतलेला आहे तिथे आपल्याला शिलाई करायची आहे. मधल्या साईडला इथे मी कटिंग करून घेणार आहे शिलाई झाल्यानंतर. कॅनव्हास पेपर इथे मी सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी गळ्याला आतल्या साईडहून कट देऊन घेते.
पूर्ण गळ्याला कट देऊन घ्यायचे आणि मधून जो जिथे मी इथे मी कटिंग करून घेते. शिलाईचा थोडा जागा ठेवलेला होता मी. त्याच्यानंतर इथे मी डबल शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर गळा आपला आहे तो परतवून घ्यायचा आहे आतल्या साईडला. इथे मी गळा परतवून इथे मी डिझाईन करून घेणार आहे वरच्या साईडला. त्याच्यासाठी मी एक एक इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि इथे मी थर्माकॉलचे बॉल्स असतात ते कपड्यामध्ये घालून तयार करून घेतलेले आहेत. ते इथे मी जे चॉकने मार्क करून घेतलेले आहे तिथे ठेवून शिलाई करून घेते. त्याच्यासाठी मी इथे मशीनला सिंगल दाब लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडला पण बॉल्स तयार करून घेतलेले आहेत ते लावून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आतल्या साईडचा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथे मी पायपिंगची दोरी बनवून घेतलेली होती ती इथे या साईडला लावून घेते. आपल्याला दुसऱ्या साईडला बटन लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी गोल्डनची लेस लावून घेते वरच्या साईडहून गळ्याला. गोल्डनची लेस लावतेवेळी आपल्याला इथे गोल्डनचा धागा लावून घ्यायचा आहे मशीनला, त्याच्यामुळे शिलाई दिसत नाही लेसवरची, फिनिशिंग दिसते.
इथे मी पूर्ण गळ्याला लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गळ्याला डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे गळा. त्याच्यानंतर इथे मी टक्स मारून शिलाई करून घेतलेली आहे, कमरपट्टी जोडून घेतलेली आहे. इथे पाठीमागचा भाग आहे तो मी इथे फोल्ड करून ठेवते. त्याच्यानंतर इथे मी पुढच्या पार्ट आहे ते तयार करून घेतलेले होते. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. पुढच्या साईडचे जे पार्ट आहेत ते एकमेकावरती ठेवून घ्यायचे व्यवस्थित आणि आपण पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे तो देखील ठेवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. इथे मी बगलच्या साईडचा एक्स्ट्राचा जो कापड होता शिलाई करून उरलेला तो कटिंग करून घेतला नव्हता, तो कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर आत खालच्या साईडला इथे कमरपट्टी लावण्यासाठी अर्धा इंच कापड ठेवायचा आणि कटिंग करून घ्यायचा पाठीमागच्या भागाच्या मापाने. इथे मी पुढच्या भागाला कमरपट्टी लावून घेतलेली आहे शिलाई करून. त्याच्यानंतर इथे मी शोल्डर जोडून घेते. पहिल्यांदा सरळ बाजूनी शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर आतल्या साईडला परतवून घ्यायचे आणि उलट्या साईडहून शिलाई करून घ्यायची अर्धा इंचाची. इथे मी अर्धा इंचाची शिलाई करून घेते शोल्डरवरती. डबल शिलाई देऊन घ्यायची.
एक्स्ट्राचा जर कापड असेल तर शोल्डरच्या साईडहून अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी स्लीव्जला देखील जे थर्माकॉलचे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत ते मी शिलाई करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी डबल शिलाई देऊन घेतली आणि एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करून टाकते. त्याच्यानंतर इथे मी ब्लाऊजला स्लीव्ज आहेत ते जोडून घेते. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत आणि डबल शिलाई देऊन घ्यायची स्लीव्जवरती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील आणि लाईक करायला विसरू नका. इथे मी दोन्ही स्लीव्ज जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे फिटिंगचे माप टाकून फिटिंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा इथे मी पिना लावून घेते. दोन्ही साईडला उलट्या साईडहून पिना लावून घ्यायच्या. त्याच्यानंतर इथे मी खालच्या साईडला कमरेचे माप टाकते 8 इंचावर. 32 इंचाची कमर होती. छाती आहे 42 इंच, त्याचं चौथा 10.5 इंच. तर इथे मी 10.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. दंडघेर होता 11 इंच, तर 5.5 इंचावर माप टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर सरळ आपण जे मापं टाकून घेतलेले आहेत तिथे सरळ रेष सरळ शिलाई देऊन घ्यायची.
साईडून एक्स्ट्राचा कापड असेल तर कटिंग करून टाकायचा. त्याच्यानंतर बाहेरच्या साईडून अर्धा इंच कापड आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आणि शिलाई करून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला फिटिंगचे माप टाकून शिलाई करून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही साईड तयार करून घेतले आहेत आणि ब्लाऊज बघा तुम्ही छान झाला आहे. पुढच्या साईडला प्रिन्सेस कट आहे. पाठीमागच्या साईडची डिझाईन छान आलेली आहे गळ्याची.